ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे मी आपल्याला अनुभव कथन करतोय आणि आज मी परत आपल्याला गुरुस्वरूप याबाबत एक अनुभव आपल्याला सांगणार आहे. आणि हा अनुभव आमच्या गुरुदेवांचे एक भक्त प्राध्यापक अरुण केसकर यांच्या यांच्याबद्दलचा यांच्या बाबतीतला तो अनुभव आहे. हे केसकर, अरुण केसकर प्राध्यापक, आता ते मला वाटतं रिटायर झालेत प्राध्यापक या पदावरून. त्यांचा एकोणीसशे चौसष्ट साली सद्गुरूंशी त्यांचा थोडा तो संबंध आला आणि हे जे डॉक्टर प्राध्यापक म्हणा डॉक्टर म्हणा ते डॉक्टरेट पण झालेले, ते डॉक्टर अरुण केसकर हे एकोणीसशे चौसष्ट साली मॅट्रिकला मॅट्रिकच्या वर्गात होते, अकरावीच्या वर्गात होते. आणि त्यावेळेस आमच्या गुरुदेवांच्या वाड्यात राहणारे प्रसन्न दत्त कुलकर्णी हे त्यांच्या वर्गात होते. आणि प्रसन्न दत्त कुलकर्णी हे क्षीरसागर कुकडे वाड्यातच राहत होते आणि कुकडे वाड्यात राहत असल्यामुळे त्यांचाही महाराजांशी निकटचा संबंध होता. आणि मग त्यानिमित्ताने अरुण केसकर या यांना त्यांनी प्रसन्न दत्त यांनी गुरुदेवांच्या दर्शनास घेऊन गेले आणि मग त्यांची ती इच्छा एक पूर्ण झाली. आता चौसष्ट साली ते हे झाले, त्यानंतर त्यांचं कॉलेज वगैरे सुरू झालं आणि गुरुदेवांकडे ते दर्शनाला यायला लागले. गुरुदेवांच्या ज्या काही तेजपुंज व्यक्तिमत्व होतं त्याचा त्यांच्यावर बराच प्रभाव पडलेला होता आणि त्यामुळे ते दर्शनाला यायला लागले. आणि त्यांना असं सारखं वाटायचं की आपल्याला कोणतरी साक्षात्कारी सद्गुरू मिळाले पाहिजेत. आता खरं म्हणजे क्षीरसागर महाराजांच्याकडे म्हणजे आमच्या महाराजांकडे ते येत होते, पण त्यावेळेसचा जो महाराजांचा काही व्याप होता तो काही एवढा मोठा नव्हता. चौसष्ट साली फार कमी, म्हणजे म्हणजे तो काळ गुरुदेवांचा हा पंचवीस वर्ष गुप्ततेत राहण्याचा होता. नरसिंह महाराजांना गुप्तता पाळा म्हणून सांगितलेलं होतं, तर तो गुप्ततेतला ते होता, तेव्हा तिथे काही यायला नव्हतं. पण यांना असं वाटलं की आपल्याला असं हे करायला पाहिजे. योगायोगाने काय झालं, ते काही दिवस पुण्याला शिकायला होते आणि पुण्याला शिकत असताना त्यांची गुळवणी महाराजांच्याकडे त्यांचा दर्शनाचा त्यांना लाभ झाला आणि मग गुळवणी महाराजांनी त्यांना ती शक्तिपात दीक्षा देखील दिलेली होती. आणि ती दीक्षा दिल्यानंतर ते एक दिवशी ध्यानाला बसले, तर ध्यानामध्ये ते एक अलौकिक दृष्टीतनं ते निघाले आणि आजूबाजूला मोठी वृक्षवल्ली आहे आणि हळूहळू तिथे काही साधू आहेत, संन्यासी आहेत, ते काहीतरी जपतप करतायत आणि आतमध्ये एक दाराच्या आतमध्ये एक गेलं तर त्या ठिकाणी त्यांना म्हणजे एक क्षणात परमपुण्य गुरुदेव क्षीरसागर महाराज दिसायचे आणि त्याच दुसऱ्या क्षणाला तिथं शंकर स्वरूप असल्याचं त्यांना दिसायला लागलं. आणि हे सगळं त्यांनी ते ध्यानात बघितलं आणि जेव्हा ध्यानातनं ते बाहेर आले त्यावेळेस ते विचार करायला लागले की आपल्याला हे असं कसं काय स्वप्न पडलं बा, म्हणजे आपलं आपलं असं कसं काय दृष्टांत आला. आणि मग त्यांनी एक विचार केला की आपल्याला आता नगरलाच या ठिकाणी परत जावं लागेल. पण आता त्यांनी दीक्षा तर घेतलेली आहे गुरुदेवां या गुळवणी महाराजांकडनं. आणि मग हे सगळं झाल्यानंतरही ते गुरुदेवांकडे येतच होते, म्हणजे क्षीरसागरांकडे, तसा काही प्रॉब्लेम नाही. आणि मग एकदा त्यांचं पुण्याला काहीतरी काम होतं आणि मग ते म्हटले, मी महाराजांना सांगितलं की मी असं असं पुण्याला जाणार आहे आणि मी गुळवणी महाराजांकडे जाणार आहे, तर आपला काही निरोप द्यायचा का त्यांना. आता अरुण केसकरांनी विचारलं गुरुदेवांना, तर म्हणले माझा निरोप वगैरे काही नाही, पण तुम्ही जाणार तर माझा नमस्कार सांगा त्यांना. आता गुळवणी महाराजांना नमस्कार सांगा असं सद्गुरू अरुण केसकरांना म्हटले. ही त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर आता ते काही ते तारीख दिलेली नाही, त्या काळातली कुठली घटना आहे. पण त्याच्या आधीपासनं साठच्या दशकात जेव्हा महाराज पुण्यात येत होते तेव्हा महाराज स्वतः गुळवणी महाराज जिथे असतील तिथं जाऊन दर्शनाला जातच होते. प्रत्येक वेळेस पुण्यात आले की सहसा गुळवणी महाराजांचं दर्शन गुरुदेव घेत असत. गुरुदेव युवा अवस्थेत होते. आमचे गुरुदेव क्षीरसागर महाराज युवा अवस्थेत होते आणि गुळवणी महाराज वृद्धावस्थेत होते. पण दोघंही गेले की दोघांनाही एकमेकांना भेटल्याचा आनंद व्हायचा, हे मी मागेही तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मग या पद्धतीने ते तिकडे अरुण केसकर गेले आणि मग त्या गुळवणी महाराजांकडे गेले आणि गुळवणी महाराजांकडे निघताना त्यांनी सांगितलं की असं असं मी नगरला आता निघालेलो आहे आणि येताना मी क्षीरसागर महाराजांचं दर्शन घेऊन आलो आहे आणि त्यांनी आपल्याला नमस्कार सांगितला आहे. मग ते म्हटले माझाही नमस्कार त्यांना सांगा. आणि मग त्यांनी विचारलं आता मी परत कधी येऊ? ते म्हणले आता तू माझ्याकडे यायचीच गरज नाही, माझ्याकडे यायची काही तुला गरज नाही, तू आता क्षीरसागर महाराजांकडे जायचं, तेच तुझं कल्याण करणारे आहेत. म्हणजे गुरुस्वरूप ओळखण्याकरता मी मागे गुळवणी महाराजांचा तुम्हाला हे सांगितलं होतं मराठी काकांच्या संदर्भातला, तर हे असे जे या दत्त परंपरेतले जे ज्यांनी महान तप केलं आहे अशी व्यक्ती देखील गुरुदेवांचा आपल्या गुरुदेवांचा उल्लेख आदरपूर्वक करत होते आणि तेच तुझं कल्याण करतील हे सांगितलं आहे. म्हणजेच आपल्याला हे गुरुस्वरूप ओळखता आलं पाहिजे. अर्थात मी परत एकदा सांगतो, मी सांगितलं म्हणून तुम्हाला ते गुरुस्वरूप कळेल अशातला भाग नाही. गुरुदेवांनी सांगितलं म्हणून तुम्हाला कळेल अशा भाग नाही. तुम्हाला या ठिकाणी जे तुमचे सद्गुरू असतील त्यांच्याबद्दल तुम्ही अनन्य दृढ निश्चयाने श्रद्धा ठेवून त्यांच्या त्यांना खुश केलं पाहिजे. त्यांना खुश करायचं म्हणजे काय, की त्यांना बाकी काही द्यावं लागत नाही. त्यांनी जी उपासना सांगितली, त्यांनी जी काही सांगितले, साधना सांगितली ती किंवा गुरुसेवा करणं हेच फक्त आपल्या हातात असतं आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला ते गुरुस्वरूप ओळखता येत असतं. जोपर्यंत भक्ताचं अंतःकरण आणि सद्गुरूंचं अंतःकरण एक होत नाही तोपर्यंत तुम्हाला गुरुस्वरूप कळणार नाही. पण हे मी का सांगतो, तर या पद्धतीने भक्तांनी विचार करावा म्हणून मी तुम्हाला हे सांगतो. या केसकर केसकरांचे जे वडील आहेत ते आपल्या ते दत्तात्रय निवास बांधलेलं आहे. गुरुदेव केसकरांचे वडील हे बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर होते आणि जेव्हा दत्तात्रय निवास बांधायचं होतं तेव्हा या अरुण केसकर यांना गुरुदेवांनी विचारलं की तुझे वडील जर कॉन्ट्रॅक्टर असतील तर त्यांना विचार आमच्या आम आमच्या याचं काम करणार आहे का. तर आता विचार म्हणून गुरुदेवांनी सांगितलं, पण यांच्या केसकरांच्या डोक्यात असे विचार यायला लागले की त्यांना असं वाटायचं, अरुण केसकरांना वाटायचं की आपले वडील फार तापट आहेत आणि मग इथे काम करताना काही चिडाचिडी झालं तर काय करायचं, म्हणजे फट म्हणता ब्रह्महत्या म्हणतात तसं काही व्हायला नको ना. आणि तो विचार त्यांना जाणवला आणि मग त्यांनी तो गुरुदेवांना बोलून सांगितला, बोलून दाखवला की असं असं माझे वडील जरा फटकळ आहेत, अमकं आहे तमकं आहे, तर म्हणून मग इथं काही असं काही हे व्हायला नको. तर गुरुदेव म्हणले त्याची तू काळजी करू नको, मी काळजी घेते, तू जा, तू फक्त त्यांना विचार. म्हणजे आप आपल्या वडिलांचा स्वभाव कसा आहे आणि त्यांना हे काम जमेल का नाही आणि जमत जमत असेल तर त्यात काही प्रॉब्लेम निर्माण होणार नाही ना, ही त्यांना काळजी वाटायला लागली. अर्थात आमची केसकरांचं माझं वय आसपास सारखंच आहे, त्यामुळे आमच्या काळात आमची जी वडीलधारी मंडळी होती ती सगळी आमची तापटच होती बरं का.
माझे वडील असतील, माझे काका असतील, अजून कोणाचे काय असतील, हे सगळी मंडळी तापटच असायचे. अर्थात तो तापटपणा त्यांचा घरातल्या मंडळीपुढे चालायचा. अर्थात घरातल्या मंडळीपुढे चालायचं नाही काय, ते काही वेडे वगैरे नव्हते, पण घरातल्या मुलांना, लहान पिढीला, तरुण पिढीला धाक असावा म्हणून ते तसे वागत होते आणि ते त्यांचं कर्तव्य होतं. मी नेहमी अभिमानाने सांगतो, आमच्या वडिलांनी आम्हाला धाक लावला म्हणून आम्ही चांगले झालो, दोन फटके मारले म्हणून आम्ही चांगले झालो. माणसाला आयुष्यात कुठेतरी कोणाचा तरी धाक असावाच लागतो. तो धाक असल्याशिवाय माणसं नीट वागत नाहीत. आपल्याला हे आवर्जून मी सांगेन की जेव्हा आपण मोठे होतो, लहान असतो तेव्हा आईवडिलांचा धाक असतो आणि समाजात जेव्हा वावरायला लागतो तेव्हा कोणाचा धाक आहे, तर तेव्हा अशा सद्गुरूंचा आपल्याला धाक पाहिजे. आम्ही आमच्या सद्गुरूंच्या चरणाशी असल्यामुळे मी जर असं वागलो तर माझ्या गुरुदेवांना काय वाटेल हे जेव्हा माझ्या मनात येतं तेव्हा माझ्या हातनं वेडं वाकडं वागणं होणार नाही. त्यामुळे हा धाक हा आवश्यकच असतो. अर्थात त्याही परिस्थितीत ते अरुण केसकरांनी सांगितलं, सद्गुरूंनी ते सांगितलं की बाबा तू त्यांना विचार, काही हरकत नाही, काही तसं होणार नाही, मी काळजी घेईन. आणि मग ते दत्तात्रय निवासाचं काम अरुण केसकर यांच्या वडिलांनी ते केलेलं आहे. मला अजूनही त्यांची ती मूर्ती आठवते. दोन टांगी धोतर नेसायचे आणि ते सायकलवर नेहमी यायचे, हे मी सगळं पाहिलेलं आहे तिथं. आणि त्यांनी ते काम चांगलं केलेलं आहे आणि सगळं निर्विघ्नपणे पार पडलं, बांधकाम वगैरे व्यवस्थित. त्याच्यानंतर गुरुदेवांनी त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून काही दोन हजार रुपये त्यावेळेस दिलेले होते. तर ते दोन हजार देखील ते घ्यायला तयार नव्हते आणि ते त्यांनी घेतले पण नाही. ते म्हणले आपण मला दिलेत, मला पोचलेत, पण मला या देवाची सेवा करायची म्हणून मी सेवेला देतो. म्हणजे सद्गुरूंनी त्यांची सेवा ते प्रत्यक्ष त्यांना वेळ गेलेला आहे. त्यामुळे त्यांनी जे काही त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून देण्याचा प्रयत्न केला आणि केसकरांच्या वडिलांनी देखील ती सेवा देवाला अर्पण केली. म्हणजे दो दोन्हीकडचं हे कसं आहे ते बघा. म्हणजे सद्गुरूंना आमचे सद्गुरू व्यवहार पाहायला अत्यंत काटेकोर होते. ते व्यवहारात कधी काही चुकायचे नाही. म्हणजे ते जरी प्रपंचवाईक नव्हते तरी व्यवहार पाळायचे. ते व्यवहार म्हणून त्यांनी पैसे दिले आणि केसकरांची भक्ती ही उत्कट असल्यामुळे त्यांनी देखील ती मी ही सेवा म्हणून केलेली आहे, मला ते नकोत, मी हे परत आपल्याला देवाला अर्पण करतो, असा तो भाग होता. आणि यामुळे केसकर कुटुंबियांचंही कल्याण झालेलं आहे. त्या केसकर कुटुंबियांनी कुटुंबांच्या आता अरुण केसकरांवर तर ते प्रत्यक्ष सहवासात आहेत, पण बाकीचे जे काही इतर त्यांचे भावंड आहेत त्यांच्यावर देखील गुरुदेवांनी कृपा केलेली आहे.
आता हे अरुण केसकर हे थोडे गुरुदेवांच्या जवळ सेवेला आले होते, त्यामुळे <coughs> गुरुदेवांच्या मातोश्रींची पण ते सेवा करायची अरुण केसकर. मग बऱ्याच वेळा त्यांना औषध द्यायचं आहे, मात्रा उगाळून द्यायची आहे. त्यामुळे त्यावेळेस आयुर्वेदिक औषधं घेण्याकडे या पिढीचा कल होता. ॲलोपॅथीच्या गोळ्या कोणी फा फारसं तेव्हा घेत नव्हतं. आणि मग त्या हे अशी सुतशेखर मात्रा वगैरे काही वेळेस उगाळून द्यावी लागायची. गुरुदेवांच्या मातोश्रींचं वय झालेलं होतं आणि बऱ्याच वेळा काही ना काहीतरी तब्येतीची कुरकुर वगैरे असायची, तर ती त्या ठिकाणी हाय अरुण केसकर त्यांची सेवा करायचे. आणि ही सेवा करत असताना त्या माऊलीने त्या माऊलीने एक अरुण केसकरांना एक गुप्त गोष्ट सांगितलेली, ती फार महत्त्वाची आहे. तर त्यांनी सांगितलं की अरे बाबा, तू या रामरायाची सेवा कर. गुरुदेवांच्या मातोश्री त्यांना नेहमी रामराय म्हणायची, रामरायाची सेवा कर. हा माझा रामराय आठवा आहे बरं का. आता आठवा आहे म्हणजे काय, तो भगवान श्रीकृष्ण जे देवकीच्या पोटी जन्माला आले तो देखील ते आठव्या क्रमांकावर आले, आणि म्हणून आठव्या क्रमांकाला हे अत्यंत महत्त्व आहे. म्हणजे गुरुमाऊली जी आहे आमची, गुरुमाऊली गुरु गुरु गुरुदेवांची मातोश्री. आता मला सांगा, आमचे गुरुदेव हे साक्षात्कारी पुरुष आहेत, स्वतः दत्तात्रयाचे अवतार आहेत. तर हे दत्तात्रयाचे अवतार ज्या मातेच्या पोटी जन्माला आले तिचं पुण्य किती असेल? ती पुण्यवान असल्याशिवाय गुरुदेवांनी त्यांच्या उदरातनं जन्म घेतला का? तेव्हा ही अत्यंत पुण्यवान व्यक्ती व्यक्ती होती. आणि या अरुण केसकरांच्या माध्यमातनं त्यांनी आपल्याला जाणीव करून दिली आहे की बाबा रे, हा आठवा आहे, म्हणजेच हेच श्रीकृष्ण आहेत, हेच राम आहेत. श्रीकृष्ण म्हणजे काय, हे परमात्मा आहेत. ब्रह्मा विष्णू महेश यांनी हे सगळे अवतार घेतलेले आहेत. तर त्यामुळे हे त्या गुरुदेवांच्या मातोश्रींनी जे सांगितलं ही गुप्त बातमी आज मी तुम्हाला सगळ्यांना उघड करून सांगतो की त्या माऊलीने हे अरुण केसकरांच्या मार्फत आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आठव आणि हे आमचे गुरुदेव देखील बऱ्याच वेळा मला आमच्या पुढे बोलायचे, मी आठवा एवढं लक्षात ठेवा. म्हणजे श्रीकृष्णाची जेवढी चतुराई आहे ती आमच्या गुरुदेवांच्या अंगात होती. श्री गुरुदेव श्री श्रीकृष्ण ज्या पद्धतीने वागत होते, कृष्णनीती ज्याला म्हणतात ती कृष्णनीती आमच्या गुरुदेवांच्या अंगात मुरलेली होती. त्याचंही मी एक दोन उदाहरणं तुम्हाला नंतर सांगणार आहे. काय तर हे आपल्याला गुरुस्वरूप ओळखता यावं म्हणून मी <coughs> या अरुण केसकरांचा हा दोन तीन हे सांगितले. गुरुणी महाराजांच्या <coughs> मुखातनं आपल्या गुरुदेवांबद्दल जे शब्द बाहेर पडले की तेच तुझं कल्याण करतील, म्हणजेच ही कल्याणमूर्ती आहे, हा भाग आहे. <coughs> गुरुदेवांच्या मातोश्रींनी जे त्यांना आठवा आहे हे सांगितलं तर तोही एक संकेतच आहे की हे गुरुदेव हे आपले ईश्वरी अवतार अवतारी पुरुष आहेत. हा या ठिकाणी आपल्याला अरुण के प्राध्यापक अरुण केसकर, डॉक्टर अरुण केसकर यांच्या माध्यमातून हे आपल्याला कळलेलं आहे आणि हे कळावं लोकांना म्हणूनच मी या यूट्यूब चॅनलवर हे सांगायला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं माहिती का, लिहिलेलं आपण ऐकतो, वाचतो, पण त्यातला आपल्याला अर्थ उलगडत नाही. अर्थात हे मी मला जशी बुद्धी सद्गुरू देत आहेत त्यामुळे मी आपल्याला सांगतोय, हे मी जे काही करतोय ते सद्गुरूंना ही माझी सेवा अर्पण करत असतो, बाकी काही नाही. आपण या ठिकाणी थांबू. श्री गुरुदेव.